Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
राष्ट्रीय महामार्गावरील आनेवाडी व तासवडे टोल नाक्यावर जिल्ह्यातील वाहनांना टोल रद्द करा, अन्यथा तीव्र आंदोलन, काँग्रेसची जिल्हाधिकाऱ्यांकडे जोरदार मागणी. सातारा जिल्ह्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर आनेवाडी व तासवडे हे दोन टोल नाके जिल्ह्याच्या हद्दीत आहेत. या दोन्ही टोल नाक्यावर सातारा-जिल्ह्यातील वाहनांना टोल रद्द करावा या मागणीचा गांभीर्याने विचार करावा. तसेच राष्ट्रीय महामार्गावरचे खड्डे, नादुरुस्त रस्ता व महामार्गाचे सुरू असलेले सहापदरीकरणाचे काम लक्षात घेऊन MH 11, MH 50 व MH 53 या सातारा-जिल्ह्यातील पासिंगच्या वाहनांना टोल तातडीचे रद्द करण्यात यावा, अशी मागणी काँग्रेस पक्षातर्फे जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली. अन्यथा लवकरच तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही जिल्हाध्यक्ष रणजितसिंह देशमुख यांनी दिला आहे. याबाबत सातारा जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष रणजितसिंह देशमुख व काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी संतोष पाटील यांना पदाधिकाऱ्यांसह समक्ष भेट घेऊन निवेदन दिले आहे. निवेदनात म्हटले आहे की, राष्ट्रीय महामार्गावर वाहन चालकांना सध्या गाडी चालवताना खूप अवघड झाले आहे. सातारा जिल्ह्याच्या हद्दीत शिरवळ तालुका खंडाळापासून बेलवडे तालुका कराडपर्यंत महामार्गावर प्रचंड खड्डे पडलेले आहेत. तसेच या महामार्गाचे सहापदरीकरणाचे काम सुरू असून अनेक ठिकाणी पुलांची कामे सुरू असल्यामुळे बाह्यवळण देण्यात आले आहे. वळण रस्त्यांची अवस्था अत्यंत वाईट झाली असून त्यावरून वाहने चालवणे म्हणजे मोठी कसरत आहे. वळण रस्त्यांवर असलेले खड्डे व अरुंद रस्ता यामुळे वाहने अतिशय मंद गतीने चालवावी लागतात. त्यामुळे ट्रॅफिक जाम होऊन प्रवासाला प्रचंड विलंब होत आहे. सातारा ते कराड या मार्गावर ट्रॅफिक जाम होण्याचे प्रसंग वारंवार येत आहेत. केवळ 40 मिनिटांच्या प्रवासाला सध्या 2-2 तास लागत आहेत. तसेच खंबाटकी घाटातील बोगद्याचे काम सुरू असल्यामुळे त्याही ठिकाणी ट्रॅफिक जाम होऊन प्रवासाला विलंब होत आहे. या प्रकारामुळे डिझेल व पेट्रोलचा खर्च वाढत आहे. तसेच साताऱ्यातील वाहनांना जवळच्या प्रवासातही फार त्रास होत आहे. आनेवाडी टोलनाक्यावर साताऱ्याहून वाईकडे जाणाऱ्या वाहनांना तेवढाच टोल आकारला जातो. तसेच उंब्रजवरून कराडला जाणाऱ्या वाहनांनाही तासवडे टोल नाक्यावर तेवढाच टोल आकारला जातो. जिल्ह्यातील वाहनधारकांचीही फसवणूक असून सातारा जिल्ह्यातील जनतेच्या पैशाचीही लूट होत आहे. निवेदनात पुढे म्हटले आहे की, सातारा जिल्ह्यातील जनतेची टोल रद्द करण्याची अनेक वर्षापासून असलेली मागणी आणि रस्त्यांची बिकट अवस्था विचारात घेऊन आनेवाडी व तासवडे टोल नाक्यावर सातारा जिल्ह्यातील वाहनांचा टोल रद्द आकारण्यात यावा. त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित अधिकारी व योग्य स्तरावर चर्चा करून तातडीने कार्यवाही करावी. यापूर्वी टोल रद्द होण्यासाठी काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण व सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या नेतृत्वाखाली पुणे ते कोल्हापूर दरम्यान मोठे आंदोलन करण्यात आले होते. आता जर टोल रद्द करण्याबाबत तातडीने कार्यवाही झाली नाही तर लवकरच त्याचप्रमाणे काँग्रेस पक्ष मोठे आंदोलन उभे करेल, असा इशारा यावेळी जिल्हाध्यक्ष रणजितसिंह देशमुख यांनी दिला.
यावेळी जिल्हा काँग्रेसचे पदाधिकारी बाबासाहेब कदम, नंदाभाऊ जाधव, प्राची ताकतोडे, नाजिम इनामदार, श्रीकांत चव्हाण, अमोल शिंदे, अरबाज शेख, अभय कारंडे, संभाजी उतेकर, मनोज तपासे, जयवंत घोरपडे उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.